दिल्लीच्या बैठकीत मुख्यमंत्री ठरणार, महायुतीच्या नेत्यांचं दिल्लीत मंथन होणार, मुख्यमंत्र्यांसह सत्तेचा फॉर्म्युलाही फायनल होणार आहे. महायुतीच्या बैठकीसाठी शिंदे, फडणवीस, अजितदादा दिल्लीत जाणार आहेत. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पुढच्या काही तासातच दिल्लीत ठरणार आहे. महायुतीच्या दिल्लीतल्या या बैठकीत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार यावर चर्चा होणार आहे. तर या बैठकीसाठी महायुतीचे नेते दिल्लीत जात आहेत. अजित पवार दुपारीच पोहोचलेत, फडणवीस आत्ताच पोहोचलेत आणि एकनाथ शिंदे हे आता मुंबईतून रवाना झालेले आहेत दिल्लीसाठी. तर याकडे आता दिल्लीतल्या निर्णयाकडे महाराष्ट्राचे डोळे लागलेत.
दिल्लीच्या बैठकीत मुख्यमंत्री ठरणार. महायुतीच्या नेत्यांचं दिल्लीत मंथन. मुख्यमंत्र्यांचं सत्तेचा फॉर्म्युलाही फायनल होणार. दिल्लीतल्या महायुतीच्या बैठकीत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार हे ठरणार आहे. महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे तिघही दिल्लीत दाखल झाले. या बैठकीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा फॉर्म्युला कसा असेल आणि कोण मुख्यमंत्री असेल हे निश्चित होणार आहे. कदाचित मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणाही दिल्लीत होऊ शकते. अजित पवारांनीही तसं स्पष्टपणे सांगून टाकलंय.
आज एकनाथराव शिंदेजी, मी, देवेंद्रजी आणि आमचे तिन्ही पक्षांचे काही प्रमुख सहकारी असं आम्हाला एकत्र बोलवलेलं आहे. आम्ही एकत्र चर्चा करून उद्याच एवढी मोठी जबाबदारी महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवर टाकलेली असल्यामुळं आपण पुढचं कशा प्रकारे आपलं मंत्रिमंडळ असलं पाहिजे, किती त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि इतर दोन उपमुख्यमंत्री याबद्दलची सगळ्याची साधक बाधक चर्चा होईल आणि त्या चर्चेमधनं बरंच काही अंतिम स्वरूप ह्या सगळ्या गोष्टीला सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्हाला तिथपर्यंत पोहोचता येईल.
एकनाथ शिंदेही दिल्लीत दाखल झाले. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेणार की पक्षाच्या नेत्याकडे देणार हेही आजच्याच बैठकीत निश्चित होणार आहे. दिल्लीला जाण्यापूर्वी पत्रकारांनी त्यांना काय खुशखबर मिळणार असा प्रश्न विचारला, त्यावर नंतर सांगेन असं सांगून ते पुढे निघाले.
जाणार आहे. एक एक बैठक आहे, बैठक आहे साहेब.
साहेब, दिल्लीला दिल्लीला रवाना होत आहे साहेब, खुशखबर काय येईल?
तुम्हाला सांगतो मी. बैठक दिल्ली दिल्ली जा रहे हैं.
साहेब, आज संध्याकाळपर्यंत खुशखबर.
दिल्लीत बैठक महायुतीची असली तर या बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे लागले. याच बैठकीत पुढची पाच वर्ष महाराष्ट्राची सूत्र कुणाच्या हातात असतील हे स्पष्ट होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, नवी दिल्ली.
Zee चोवीस तास.